कधी कधी होतं ना असं, काहीच करावंसं वाटत नाही, पटापटा कामही सुधरत नाही आणि रोजचं करून करून तन मन थकून गेलेलं असतं. मग असं वाटतं की बस झालं, आज तसंच पडू देते सगळं. असं वाटायला लागलं की समजा आज तुमचा सेल्फ केअर डे आहे. तुमच्या मनाला, शरीराला थोडंसं स्वतःकडे लक्ष देण्याची गरज आहे. मी टाईमच्या डोसची गरज आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Aayushyamay या चॅनलवर. हा व्हिडिओ पाहणारी तुम्ही एक महिला असाल तर तुम्ही एकाच वेळी अनेक गोष्टी सांभाळत असाल. कुटुंबातल्या सगळ्यांचं करायचं, घर सांभाळायचं, सगळ्यांच्या अपेक्षांची पूर्तता करायची, नेहमी दुसऱ्यांच्याच सेवेत राहायचं. या सगळ्यांमध्ये तुम्ही कदाचित स्वतःला विसरल्या असाल. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत, जी आहे सेल्फ केअर, स्वतःची काळजी घेणे. आता आपल्याकडे स्वतःबद्दल किंवा स्वतःसाठी काही करायचं म्हटलं की आपल्याला ते स्वार्थीपणाचं वाटतं, पण हे आवश्यक आहे एका चांगल्या जीवनाचा आनंद अनुभवण्यासाठी. आता सेल्फ केअरसाठी असं खूप काही नाही करावं लागत. एका महागड्या स्पासाठी जाणं किंवा खूप सारी शॉपिंग करणं, का तर मला ते केल्यावर छान वाटतं म्हणून. पण हे सेल्फ केअर नाही आहे, तर आपल्या आयुष्यातला आपला स्वतःचा वेळ स्वतःला देणे, जेणेकरून आपल्या या त्यागवृत्तीमुळे जेवढे आपण राबलो, मेहनत घेतली, स्वतःच्या गरजांपेक्षा घरातल्या इतरांच्या गरजांना प्राधान्य दिलं, त्यात स्वतःची एनर्जी पूर्णपणे खर्च होण्याआधी स्वतःला सांगणे की बस आता माझा टाईम आहे. थोडासा पॉज घेऊन स्वतःविषयी विचार करणं, स्वतःच्या आनंदाची ऊर्जा मिळवणं आणि मानसिक शांतता मिळावी म्हणून केलेली गोष्ट आहे सेल्फ केअर. आणि हे तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात कसे करू शकता हे आपण पाहूयात. मला सांगा, तुम्हाला एक्सरसाइज करायला आवडतं? आणि आवडत असेल तर सकाळी उठून तुम्ही करता का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. हे बघा, सेल्फ केअरसाठी तुम्हाला काही तासांची गरज नाही. एक छोटीशी गोष्ट जी आपण स्वतःसाठी करतोय, एवढा विचार करूनही तुम्हाला काय आनंद मिळेल तो मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. मला सांगा, तुम्ही सकाळी सगळे उठण्यापूर्वी पंधरा मिनिटं शांतपणे चहा पिण्यासाठी काढू शकता का? किंवा संध्याकाळी दहा मिनिटं बस शांत गच्चीवर बसून सनसेट पाहण्यासाठी किंवा तुमच्या आवडीचं भजन, शांत संगीत ऐकण्यासाठी स्वतःला तुम्ही देऊ शकता का? दुसऱ्यांची काळजी घेणारं आपलं हे शरीर याचीही काळजी घ्यायला पाहिजेच ना. शरीराला आतून शांतता मिळण्यासाठी हळदीचं दूध पिणं, आपल्या शरीराची निगा राखण्यासाठी वेळोवेळी मॉइश्चरायझर लावणं, पायांच्या टाचांना, घोट्यांना, हातांच्या कोपऱ्यांना एखाद दिवशी शांततेनं बसून मसाज करणं, एखाद दिवशी केसांना तेलाचा मसाज करणं, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. पण आपण स्वतःची काळजी घेण्यासाठी हे करतोय हे आपल्याला माहिती असल्यावर काय फरक पडतो हे तुम्ही खुद अनुभवाल. हम्म, मला माहिती आहे तुमच्यापैकी काही जणी काय विचार करत असतील. सांगणं सोपं आहे, पण आम्हाला खूप जबाबदाऱ्या आहेत. आणि तुम्ही बरोबर आहात. हे नेहमीच शक्य आहे, सोपं आहे असं नाही. यासाठी तुम्हाला तुमचं ठाम मत ठेवता यायला पाहिजे. नाही म्हणायला शिका. कामाचं वाटप करता यायला पाहिजे. कुटुंबासोबत संवाद साधता यायला पाहिजे. आणि परफेक्शनिझम सोडा हो. काही मिनटं शांतता मिळत असेल तर थोडी गडबड झाली तरी चालते. जागच्या जागेवर नसल्या गोष्टी तरी पण चालतं ना. लक्षात ठेवा, सेल्फ केअर ही चैनीची गोष्ट नाही, ती एक गरज आहे. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता तेव्हा तुम्ही एक चांगल्या व्यक्ती बनता. एक चांगली बहीण, एक चांगली मुलगी, पत्नी, आई, कर्मचारी, मैत्रीण आणि एक चांगली गृहिणी बनता. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता तेव्हा तुमच्याकडे अधिक ऊर्जा आणि वाटण्यासाठी अधिक आनंद असतो. सेल्फ केअरमध्ये तुम्ही तुमचे छंदही पूर्ण करू शकता. तुमचे स्वतःचे काही ना काही छंद तर नक्कीच असतील. छंद काहीही असू शकतो. आता तुम्हाला काय वाटेल माहीत नाही, पण माझ्या एका मैत्रिणीला कपडे वाळू घालण्याचा छंद आहे. तिला सरळ एका रांगेत शर्टामागे शर्ट, पॅन्टीमागे पॅन्ट, एकही आडी न पडू देता दोरीवर कपडे टांगले की ते करत असताना तिला खूप छान वाटतं. आणि माझा छंद आहे लोणी काढणं. दही घुसळून लोणी बाजूला काढून पाण्यानं धुवायचं, त्याला मंद आचेवर कढायचं आणि थंड झाल्यावर काचेच्या भरणीत भरायचं. आ ही तूप तयार करण्याची जी प्रोसेस आहे खूप मजेशीर आहे. ही केल्यानंतर अशी पूर्णतेची भावना मनात तरळून जाते, शांतता मिळते, मन आनंदून जातं. तुम्हालाही काही ना काही छंद नक्कीच असतील. चित्र काढणे, गाणे, लिहिणे, डुडल बनवणे, रांगोळी काढणे, मेहंदी काढणे. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचा छंद काय आहे आणि त्या छंदासाठी आठवड्यातून काही मिनिटांसाठी का होईना पण वेळ काढा. स्वतःला व्यक्त करण्याचा आणि ताण कमी करण्याचा हा एक छान मार्ग आहे. आणखी एक गोष्ट, सोशल मीडिया आणि अनावश्यक डिजिटल आवाजांपासून डिस्कनेक्ट व्हायला शिका.
नाहीतर बस थोडासा वेळ भेटला की विश्रांती घेणं सोडून त्यावर वेळ खर्चून टाकायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, झोपेशी तडजोड करायची नाही. चांगली झोप ही चांगल्या आरोग्याचा, मानसिक आणि शारीरिक दोन्हीचा आधार आहे. तुमच्या बेडरूमला एक शांत ठिकाण बनवा जे कम्फर्टेबल, कोझी आणि वॉर्म असेल. स्वतःला एक रोपटं समजा, त्याला फुलण्यासाठी सूर्यप्रकाश, पाणी आणि पोषण आवश्यक आहे. स्वतःला कोमेजून जाऊ देऊ नका, आधी स्वतःला पाणी द्या. तर या आठवड्यात तुम्ही कोणती सेल्फ केअर पद्धत सुरू करणार आहात? खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही सेल्फ केअरबद्दल कळेल. स्वतःची काळजी घ्या आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.